नाही
काय म्हणताय जरा ऐकून
शंभर टक्के संजू लागणार मार्गाला.
नाही साहेब,
अहो ह्याच्यात केलं तर चालेल ना आमचा समाज साहेब.
असं का करताय जरा? ऐका ना, ऐका की, ऐका की, दोन मिनिटं ऐका ना.
नाही नाही त्यांचं म्हणणं अत्यंत रास्त आहे. या विषयासंदर्भात आता आपला भावड्या नाही का, भाऊ चौगुले, ते त्यांचं विजय चौगुलेला पण मी बोललो आणि ते म्हणतात तर काय त्यात काय चुकीचं नाही. आता जिल्हा प्रशासनाने त्याची दखल घे मागच घ्यायला पाहिजे होती. अनेक असे विषय आहेत की जिथं जे त्याला मान्यता लगेच दिली जाते, तिथं कुठला कायदा बघितला जात नाही. पण आता हे संपूर्ण समाजाची ही जी व्यथा आहे, त्यांच्या खाणी खान काय खानपट्टा म्हणतात ना, त्या खानपट्ट्याला अजून मंजुरी नाही, का नाही मला माहित. कुठेतरी आता या सगळ्यांनी विचार केला पाहिजे. मी तर खरं अर्थाने सांगून सांगून त्या कलेक्टर मॅडमला तर मी सांगून दमलो होतो, अक्षरशः हात टेकले. खरं तर आता जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी थोडंसं याच्यावरती याच्या संदर्भात मागच काहीतरी आदेश द्यायला पाहिजे होता किंवा त्यांना या संदर्भात चर्चा व्हायला पाहिजे होती, पण तशी झालेली नाही. काय करणार शेवटी, त्यांच्या ठिकाणी मी असतो, मी सुद्धा तेच हेच पाऊल उचललं असतं. असं जसं मरायचंच आहे. बघू काय करता येईल. मी बघ परत आज तर आज इथून सातारला गेलो की मी परत एकदा बोलतो त्यांच्याशी.
साहेब साहेबांना दाखवलं, चार दिवसात प्रस्ताव मंजूर झालेले, पैसे देणार चार दिवसात
हो माहिती आहे काय काय प्रॉब्लेम काय
काय झाले सर, त्यांची मागणी होती वडर समाजाला दोनशे ब्रास स्वामित्व माप आहे.
मंजूर झालेले साहेब.
आता ते प्रस्ताव आपण यापूर्वी पाठवले होते, ते अजून त्यांच्याकडनं तीन जणांचे मंजूर झाले, उरलेल्यांचे राहिले होते. उपोषणाला बसल्यावर आपण आठ तारखेला सर उर्वरित लोकांचे पण आपण प्रस्ताव पाठवून दिले कलेक्टर ऑफिसला. तर ते दोनशे ब्रास स्वामित्व धनातनं माप आहे, ते त्यांना मिळावं म्हणून हरकत नाही म्हणून असे प्रस्ताव आठ तारखेलाच कालच्या पाठवले मार्चला. दुसरा एक त्यांचा विषय आहे दंडाचा विषय आहे. पूर्वी काय झालं, दशरथ पवार तुमच्या विरुद्धच ना, फक्त एक एक फक्त दंडाचा आदेश पारे
एका महिन्यातच दंडात्मक कारवाई
एक एक जरा साहेबांना दोन मिनिटं ऐका.
नाही, आता ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, बोल द्या. त्यांचा एक दंड, त्यांच्या विरुद्ध दंडाचा आदेश पारित झालाय, तो तहसीलदारांनी दिला होता. त्याच्या विरुद्ध त्यांनी अपील केलं प्रांत साहेबांकडे, त्या अपीलमध्ये पण त्यांचा अपील फेटाळला, दंडाचा आदेश कायम केला. त्यांच्या विरुद्ध त्यांनी अपर जिल्हाधिकारी महोदयांकडे अपील केलं, ते पण फेटाळलं.
हो तहसीलदार साहेब तुम्हाला पण माहित आहे महसूल खातं म्हणजे काय, कशाला सांगा सगळं तपशिलात तपशिलात गेलं तर तेच सांग
नाही आता नाही नाही सर, मग त्यांचं काय म्हणणं आहे की ते नाही तपशिलात फार जात नाही सर, पण त्यांचं म्हणणं आहे की दंड माफ करा. आता ते अधिकार आम्हाला नाहीत ना आत्ताच्या तहसीलदारांना प्रांतांना, फक्त एवढाच आहे विषय.
मग कोणाला आहे?
त्यांना अपीलच करावं लागेल अप्पर आयुक्तांकडे आता.
महाराज, आठ आठ नऊ नऊ कोटी दंड माफ केलेले त्यांनी प्रत्येकाचे.
तो पण त्यांचं आयुष्य निघून जाणार.
नाही, जरा दोन मिनिटं ऐका.
माहित आहे सगळं आता काय.
आता ते त्यांचा विषय नाही सांगतात ना त्याचे आपण. पण दोन मिनिटं ऐका. अं, साहेब फोन करतील महाराज साहेब तिकडे आणि अं, चालेगावकर साहेब आले. साहेब तुम्हाला झाला की तुमचा विषय मार्गी लागेल, तुम्ही या बाहेर. तुम्ही आता इकडे इथं बाहेर पुढे या, पुढे या.
तुम्ही आहे ना नंतर महाराजांशी बोला तुम्ही.
परत तुम्ही बोलू शकता इथे या. आता एवढं हे-
हे करून या इकडे, या वर.
दशरथराव या, महाराजांचं तुमच्यावर प्रेम आहे म्हणून तुमचा
दशरथ
नाही, नाही,
भेटायला.
हे बघा, हे
आहेत म्हणून भेटायला गेलो होतो,
एक एक
ऐका संजय, तुमचं
भेटायला
मिनिट तुमचा.
भाग्य समजा, या इकडे दोन मिनिटं.
गेलो होतो आपण. पत्र पाठवून दिलेत, आमचा आधार आहेत ते महाराज म्हणजे.
अहो हो की या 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 इथं.
संजू आहे, ए संजू, ए ये वर या इकडे, चल या, चल या इकडे.
दशरथ, आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहे. जे इथे या बरोबर दशरथ ये तू. साहेब हे बघ संजू, दोन
सहा दिवस अजून
असू दे, असू दे.
मिनिटं.
महाराज सुद्धा घेतलेलं नाही.
पायातनं फोटो हे सारखं पाठ घे रे फोटो तिकडे.
अं, ते काढून
करा हो, खरंच.
साहेब जरा आतमध्ये सर.
कधी काय जे असेल ते करा.